भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी sanjay joshi यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. sanjay joshi भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष होतील किंवा नाही, संघांना ते हवे आहेत, नितीन गडकरींचे प्रिय आहेत, पण आताच्या भाजपच्या नेत्यांमध्ये मात्र sanjay joshi यांचा कुणीही पाठीराखा नाही. sanjay joshi हे राष्ट्रीय अध्यक्ष होतील किंवा नाही माहित नाही, पण sanjay जोशींच्या नावाच्या चर्चेमुळे नरेंद्र Modi यांच्या कॅम्पमध्ये घबराट पसरली आहे. ही चर्चा तेव्हा सुरू झाली ज्यावेळी अमित शहा जम्मू काश्मीर आणि हरियाणाच्या प्रचाराचे दौरे सोडून Maharashtra त थेट पोहोचले होते. नागपूरमध्ये त्या नागपूरच्या बैठकीमध्ये नितीन गडकरी नव्हते, जेपी नड्डाही नव्हते. नेमकं काय झालं भाजपमध्ये आणि संघामध्ये, नेमकं काय घडतं आपण तपशिलात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी म्हणालो की sanjay joshi भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होतील किंवा नाही माहित नाही, त्यांच्या नावाची चर्चा सुरू होणं याला आपण योगायोग म्हणू शकतो का? कारण sanjay जोशींच्या नावाची चर्चा सुरू झाली आणि नरेंद्र Modi यांच्या कॅम्पमध्ये घबराट सुरू झाली. नरेंद्र Modi यांना sanjay joshi यांच्या केवळ चर्चेमुळे निश्चितपणे घाम फुटला असेल. याचं कारण असं आहे की 2014 ते 2024 पर्यंत नरेंद्र Modi यांचा दबदबा भाजपवरही होता आणि संघाला ते झुगारून लावू शकले. पण मात्र आता 2024 पासून लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर मात्र अशी परिस्थिती भाजपमध्ये राहिली नाही आणि संघामध्ये नाही. संघ नेमक्या सूचना भाजपला करू शकतो, पण तरी सुद्धा पूर्णपणे नरेंद्र Modi आणि अमित शहा आणि त्यांच्या कॅम्पला डिस्टर्ब करण्याचं धाडस मात्र संघ म्हणजे RSS करण्याच्या मानसिकतेत नाही. याचं कारण असं की भाजपमध्ये नरेंद्र Modi आणि त्यानंतर अमित शहा सुद्धा, तुर्तास आपण नरेंद्र Modi यांचं नाव घेऊया, मोदींच्या इतका तुल्यबळ नेता सध्या नाही सत्ता हातात असताना. पण sanjay joshi यांच्या नावाची चर्चा का झाली हे मात्र समजून घ्यावं लागेल. याचं कारण असं की संघाला भाजपच्या या शीर्षस्थ नेत्यांना काही सूचक इशारे द्यायचे आहे, त्यांचा प्रयत्न सुरू आहे. काही ठिकाणी संघाची कोंडी सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीत वेगवेगळ्या ठिकाणी झालेली आपण पाहिली, देशातच आणि Maharashtra त सुद्धा. संघाचं ऐकलं गेलं नाही, संघ अलिप्त होता निवडणुकीपासून. ते संघ 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अचानक सक्रिय झाला आणि अतुल लिमये नावाचे संघाचे सहकार्यवाहक हे भाजप आणि संघामध्ये समन्वय साधण्यासाठी कोऑर्डिनेटर झाले, समन्वयक झाले. इतकंच नव्हे तर नितीन गडकरी यांच्या खांद्यावर प्रचाराची धुरा द्यावी, ती जबाबदारी गडकरींना द्यावी यासाठी आग्रही संघच होता. तपशिलात आपण sanjay joshi यांच्या संदर्भात आधी जाणून घेऊया आणि मग आपण समजून घेऊया sanjay joshi RSS म्हणजे संघ, नितीन गडकरी, नरेंद्र Modi आणि गुजरातचं राजकारण या सगळ्या गोष्टी जर आपण एकत्रित जोडून पाहिल्या तर तुम्हाला लक्षात येईल की मोदींच्या कॅम्पमध्ये sanjay joshi यांच्या नावाच्या चर्चेमुळे केवळ घबराट का पसरलेली आहे. sanjay joshi आणि नरेंद्र Modi हे एकमेकांचे मित्र होते. काळ होता 1995च्या सालचा. साधारणतः sanjay joshi 13 वर्ष गुजरातमध्ये राहिले आणि गुजरातमध्ये sanjay भाई या नावानं लोकप्रिय होतेच, पण आता सुद्धा गुजरातच्या भाजपच्या नेत्यांमध्ये त्यांचं नाव कायम चर्चेत असतं आणि त्यांच्याबद्दल सहानुभूती सुद्धा गुजरातमध्ये आहे. केवळ पक्ष, पक्ष संघटना, संघ यामध्ये sanjay joshi यांचं व्यक्तिमत्व हे सामावलेलं नाही किंवा सीमित राहिलं नाही. sanjay joshi भाजपच्या इतर संस्था आणि त्याचे पदाधिकारी, नेते यांच्याशी सुद्धा त्यांनी आपली नाळ घट्ट केलेली आहे. इतकंच नव्हे, भाजपला मानणारा जो समाजवर्ग आहे त्यात सुद्धा sanjay joshi या नावाचं वलय होतं आणि त्यात काही प्रमाणात घट झाली असेल, पण sanjay joshi यांच्या संदर्भामध्ये त्यांच्या समर्थकांचे विचार हे अजूनही कायम आहे. मी म्हणालो की साधारणतः 13 वर्षाचा काळ sanjay joshi यांनी गुजरातमध्ये घालवला, पण मुख्य गोष्टी आपण लक्षात घेऊया ज्यातून आपल्याला लक्षात येईल की गुजरातमध्ये सत्ता येईपर्यंत sanjay जोशींचं काय योगदान पक्षात होतं आणि त्यानंतर नेमकं काय झालं म्हणून sanjay joshi आणि नरेंद्र Modi यांच्या दुश्मनीचा एक नवा प्रवास सुरू झाला, एक नवं पर्व सुरू झालं.
Sanjay Joshi हे तसे मेकॅनिकल इंजिनियर आणि त्यांनी काही काळ नागपुरात शिकवलं सुद्धा. पण संजय जोशींचा प्रवास हा नागपूरच्या संघाच्या कामापासून झाला आणि नंतर मग ते गुजरातमध्ये त्यांना RSS ला मजबूत करण्यासाठी आणि त्यानंतर भाजपला मजबूत करण्यासाठी सुद्धा पाठवलं गेलं आणि त्यात ते रमले. पूर्ण प्रामाणिकपणे कष्टानं परिश्रमानं Sanjay Joshi यांनी आपला दबदबा कार्यालयात म्हणजे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये वाढवला. इतकंच नव्हे तर 1995च्या आसपास नरेंद्र Modi हे संघटन मंत्री होते आणि यांना सुद्धा संघटन मंत्री म्हणून संजय जोशींना पाठवलं गेलं होतं. या दोन्ही महत्वाच्या नेत्यांनी अपार कष्ट करून गुजरातेत भाजपची सत्ता आणली होती. भाजपची सत्ता आणली तेव्हा मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये ह्या दोघांचीही नावं होती, पण Sanjay Joshi आणि नरेंद्र Modi यांनी केशुभाई पटेलांच्या पारड्यात आपलं वजन टाकलं आणि शंकरसिंह वाघेला हे नाराज झाले, कारण पटेलांचं वर्चस्व भाजपमध्ये वाढतंय या संदर्भात त्यांची नाराजी त्यांनी पक्षाकडे बोलून दाखवली. या दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ झाला. सुरेशभाई मेहता गुजरातचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर मोदींना नवी दिल्लीमध्ये पाठवलं गेलं. Sanjay Joshi मात्र गुजरातमध्येच होते आणि त्यानंतर गुजरातमध्ये त्यांचा दबदबा, लोकप्रियता वाढली, पक्षातलं वजन वाढलं, सत्ता होती आणि निश्चितपणे सत्ता असताना त्यांच्या नावालाही वलय निर्माण झालं होतं. Modi दिल्लीत जरी होते तरी 1998 साल असं होतं की ज्यावेळी नरेंद्र Modi यांना गुजरातमध्ये परत यायचं होतं, पण मोदींना परत येण्यापासून रोखलं ते Sanjay Joshi यांनी. आणि तेव्हापासून नरेंद्र Modi आणि Sanjay Joshi यांच्या शत्रुत्वात वाढ झाली. मोदींनी डूख धरला Sanjay Joshi यांच्यावर आणि हे शत्रुत्व अजून पावे तो कायम आहे. मी जसं म्हणालो की 1989 ते 90च्या काळामध्ये Sanjay Joshi यांना संघानं गुजरातमध्ये धाडलं होतं, त्यांनी कामही केलं. 1995 मध्ये नरेंद्र Modi आणि Sanjay Joshi यांनी अपार परिश्रमानं गुजरातमध्ये सत्ता आणली, पण मुख्यमंत्री सुरेशभाई मेहता झाले. 1998च्या आसपास मोदींना गुजरातमध्ये परत यायचं होतं, त्यावेळी जोशींनी त्यांना रोखलं आणि नंतरच्या काळामध्ये ते संजय जोशींना नवी दिल्लीमध्ये पाठवलं गेलं. Modi 1998 मध्ये परत आले, गुजरातमध्ये मुख्यमंत्री झाले आणि ते मुख्यमंत्री झाल्यानंतर जोशींची रवानगी ही केली गेली नवी दिल्लीमध्ये. आता तिथपर्यंतचा काळ तुमच्या लक्षात आला असेल, Modi सतत गुजरातचे मुख्यमंत्री सुद्धा होते. पण 2012च्या आसपास नरेंद्र Modi यांची महत्वाकांक्षा पंतप्रधान होण्याची होती आणि त्या दिशेने त्यांना पावलं टाकायची होती. पण 2013च्या गुजरात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला हार पत्करावी लागली तर आपण पंतप्रधान पदापासून आपण दूर राहू, म्हणून मोदींनी पुन्हा एकदा Sanjay Joshi यांना अडवायला सुरुवात केली. कारण संघानं यापूर्वी संकेत दिले होते की Sanjay Joshi हे गुजरातमध्ये परतू शकतात. या एकाच गोष्टीमुळे नरेंद्र Modi यासाठी घाबरले. याचं कारण असं की नरेंद्र Modi यांना Sanjay Joshi यांच्या कुशल संघटनेचा, एक त्यांच्या क्षमतेचा पुरता अंदाज आहे आणि त्याचमुळे नरेंद्र Modi यांना कायम Sanjay Joshi यांची भीतीही वाटत राहिलेली आहे. जर Sanjay Joshi हे गुजरातमध्ये परत आले तर निश्चितपणे आपल्या वाटेमध्ये ते काटे पसरवतील, आपल्याला त्यांच्यापासून धोका निर्माण होईल आणि त्यामुळे Sanjay Joshi यांना भाजपमधनं दूर केलं पाहिजे अशी इच्छा त्यांना बळावली. 2001 ते 2005 या सालामध्ये Sanjay Joshi हे भाजपचे राष्ट्रीय महासचिव होते. 2012 मध्ये राष्ट्रीय आणि हे 2001 ते 2005 मध्ये राष्ट्रीय सरचिटणीस असताना वेगवेगळ्या राज्यांची जबाबदारी सुद्धा Sanjay Joshi यांनी पूर्ण केली आणि त्यात त्यांना यशही आलं. पण गडकरी जेव्हा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते तेव्हा उत्तर प्रदेशच्या निवडणुकीची जबाबदारी Sanjay Joshi यांना देण्यात आली होती आणि ती सुद्धा नरेंद्र Modi यांना नको होती. पण गडकरी आणि संघाच्या दबावामुळे भाजपमध्ये कुणाचंही काही चाललं नाही आणि त्यांना ही जबाबदारी दिली गेली. त्यात गडकरींचा सहभाग खूप मोठा होता आणि गडकरी जेव्हा राष्ट्रीय अध्यक्ष होते त्याच वेळी राष्ट्रीय कार्यकारिणीतून Sanjay Joshi यांची हकालपट्टी करावी यासाठी नरेंद्र Modi अडून बसले होते.
म्हणजे गुजरातच्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा प्रचार करायला नरेंद्र Modi गेले नव्हते आणि त्याच उत्तर प्रदेशमध्ये अमित शहा यांना पाठवून त्यांनी पंतप्रधान पदाचा आपला मार्ग कसा सुकर केला होता हेही आपण जाणताच. त्यामुळे सुद्धा गडकरींच्या संदर्भामध्ये नरेंद्र Modi यांची नाराजी इतकी टोकाला का आहे याचं कारण तुम्हाला समजू शकेल आणि का नरेंद्र Modi भाजपमध्ये केंद्रीय मंत्री असून सुद्धा मुख्य भाजपच्या प्रवाहातील राजकारणामध्ये का सहभागी होत नाही आणि त्यांना नरेंद्र Modi आणि अमित शहा या दोघांचाही का विरोध होतो आहे याचं कारण म्हणजे Sanjay Joshi आणि नितीन गडकरी यांचे अत्यंत मित्रत्वाचे संबंध आणि याशिवाय या दोघांनाही संघाचा मिळत असलेला पाठिंबा. आज घडीला संघाचं काही ऐकून घेतलं जात नाही किंवा जो राष्ट्रीय अध्यक्ष होतो तो नरेंद्र Modi आणि अमित शहा यांच्या मर्जीतला असतो आणि जो राष्ट्रीय अध्यक्ष होतो तो रबर स्टॅम्प म्हणून काम पाहतो, हे गेल्या काही वर्षांमध्ये आपण पाहिलं. त्यामुळे जेपी नड्डा राष्ट्रीय अध्यक्ष झाले पण बैठका अमित शहा नागपूरमध्ये येऊन घेतात, जेपी नड्डा यांचा सहभाग नसतो. तो ते कोणत्या नात्याने Maharashtra त येतात हेही आपल्याला माहित नाही. ते केवळ केंद्रीय गृहमंत्री आहेत, भाजपचे ते कोणत्याही मोठ्या पदावर नाही, ते अध्यक्ष नाही, Maharashtra चे प्रभारी नाही, Maharashtra चे अध्यक्ष नाही. असं असताना सुद्धा त्यांचा रुतबा, त्यांचा दबदबा, त्यांचा प्रभाव हा भाजपमध्ये कायम आहे. दुसरी अत्यंत महत्वाची गोष्ट अशी की नागपुरात गडकरी असताना आणि गडकरींच्या नावाची चर्चा सुरू असताना सुद्धा गडकरी यांना जम्मू आणि काश्मीरच्या प्रचार मध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी पाठवलं जातं आणि बैठकांमध्ये एक पत्रक वाटलं जातं. त्या पत्रकात मात्र नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, रावसाहेब दानवे आणि चंद्रशेखर बावनकुळे या चौघांच्या नेतृत्वात Maharashtra ची निवडणूक आपल्याला लढवायची आहे असं पत्रकात आवाहन कार्यकर्त्यांसाठी केलं जातं. मी जसं म्हणालो की गडकरी यांच्या विरोधात हे दोघेही कायम का असतात, त्याचं कारण संघाची आपली एक भूमिका, Sanjay Joshi यांचा पूर्वीचा इतिहास आणि गडकरी अजूनही भाजपमध्ये आपलं अस्तित्व टिकवून आहेत, केंद्रीय मंत्री तिसऱ्यांदा झाले आहेत तरी पण सुद्धा त्यांना कायम साईडलाईन केलं जातं, याचं कारण म्हणजे हे आहे. आता मी म्हणालो की जेपी नड्डा यांना रबर स्टॅम्प म्हणून ते राष्ट्रीय अध्यक्ष आतापर्यंत राहिले आहेत आणि म्हणूनच त्यांची मजल इथपर्यंत गेली होती भाजपच्या कार्यकारिणीमध्ये हे बोलून जाण्याची की संघाची आता आम्हाला गरज उरली नाही, म्हणजे भाजपला संघाची गरज उरली नाही. इतकं धाडसाचं विधान त्यांनी यासाठी केलं होतं, त्याचा बोलवता धणी निश्चितपणे नरेंद्र Modi किंवा अमित शहाच असू शकते. याशिवाय संघाच्या विरोधात इतकं मोठं धाडसाचं विधान करणं, जेव्हा की संघाची कायम मदत त्यांना मिळत असते आणि संघामुळेच भाजप मोठा झाला आणि मोदींचं सरकार सुद्धा पहिल्यांदा आलं, दुसऱ्यांदा आलं आणि तिसऱ्यांदा काहीसा संघ हा अलिप्त राहिला निवडणुकीपासून. पण इतकं सगळं होत असताना सुद्धा संघाला सुद्धा भाजपचं म्हणणं ऐकून घ्यावं लागतं, गडकरी, अमित शहा आणि मोदींचं म्हणणं ऐकून घ्यावं लागतं. याचं कारण असं, अजूनही भाजपमध्ये तिसऱ्या टर्ममध्ये भाजप 240 इतकेच खासदार फक्त नरेंद्र Modi आणि अमित शहा निवडून आणू शकले, त्यापुढे ते जाऊ शकले नाही. तरी सुद्धा भाजपमध्ये मोदींचा आणि शहांचा दबदबा, त्यांचा रुतबा, त्यांचा प्रभाव हा अजूनही कायम आहे आणि संघाला ते निमूटपणे ऐकून घ्यावं लागतं. भलेही ते मध्ये मध्ये सूचक इशारे हे Modi आणि शहाच्या कॅम्पला देत असतात, तरी सुद्धा आजपर्यंत भाजपमध्ये, आता या घडीला सुद्धा भाजपमध्ये असा कोणताही महत्वाचा नेता नाही जो भाजपला पुढच्याही निवडणुकीमध्ये 200च्या वर जागा निवडून आणून देऊ शकतो. आणि त्यामुळे पुन्हा एकदा संघाला असं कितीही वाटत असेल की Modi आणि अमित शहांच्या मर्जीतला राष्ट्रीय अध्यक्ष नसावा, तरी सुद्धा त्यांचा काही पर्याय नाही. Sanjay Joshi यांच्या नावाची चर्चा कदाचित त्याचमुळे करून एक इशारा देण्याचा प्रयत्न संघाने निश्चितपणे केला असेल. अर्थात राष्ट्रीय वर्तमानपत्रामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, न्यूज चॅनल्समध्ये अचानक Sanjay Joshi यांच्या नावाची चर्चा झाली. आपण गुगलमध्ये जर बातम्या सर्च केल्या तर आपल्याला Sanjay Joshi यांचं नाव ठळकपणे दिसू शकेल. पण तरी सुद्धा Sanjay Joshi यांना राष्ट्रीय अध्यक्षपद दिलं जाणार नाही. याचं कारण आहे की संघ तुर्तास तरी अमित शहा आणि नरेंद्र Modi यांचा संपूर्ण विरोध पत्करू शकत नाही. त्या स्थितीमध्ये संघ अजूनपर्यंत पोहोचला नाही. भले राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी अनेक नावं पुढे आपल्याला दिसतात, त्यात Maharashtra त देवेंद्र फडणवीस यांचं नाव दिसतं, तिकडे सुनील बन्सल यांचं नाव दिसतं. आज घडीला संघात भाजपकडे काही महत्वाचे नेते निश्चितपणे आहे. आपल्याला शिवराज चौहान यांचं नावही आपल्याला डावलून चालता येणार नाही, ते अत्यंत महत्वाचे आणि कॅपेबल नेते आहेत. योगी आदित्यनाथ आहे, देवेंद्र फडणवीस आहे, विनोद तावडे आता राष्ट्रीय राजकारणात सक्रिय झाले, मंत्री म्हणून त्यांनी Maharashtra त काम पाहिलं होतं, ते अमित शहा यांच्यासोबतच काम करतात त्यांच्या टीममध्ये, त्यामुळे वेगळं आपल्याला काही त्या संदर्भात सांगण्याचं काही कारण नाही. पण हे सगळे कॅपेबल नेते आहेत आणि त्यातही देवेंद्र हे फडणवीस हे Modi आणि अमित शहा मोदींच्या अत्यंत प्रिय आणि त्यांच्या मर्जीतले नेते आहेत. योगी आदित्यनाथ काही Modi आणि शहा यांच्या मर्जीतले नेते अजिबात नाही, शिवराज चौहान सुद्धा नाही. त्यामुळे ही सगळी नेते मंडळी असताना सुद्धा संघाला याचा भरवसा नाही की भाजपला सत्तेत आपण टिकून यापुढेही ठेवू शकू. त्यामुळे सध्याच्या घडीला तरी ते मोहन भागवत सरसंघचालक वेगवेगळ्या भाषणांमधनं मोदींना कानपिचक्या देण्याचा प्रयत्न करतात. त्याची सुरुवात निश्चितपणे संघानं केली आहे, पण संघ Modi आणि शहा यांच्या अंगावर धावून आता तरी जाऊ शकत नाही आणि म्हणून sanjay joshi यांच्या नावाची कितीही चर्चा असली तरी सुद्धा sanjay joshi यांच्या नावाची ते चर्चाच घडून आणू शकतात, पण sanjay joshi यांना या घडीला ते अध्यक्ष करू शकत नाही, त्याची शक्यता ही खूप कमी दिसते. पण अर्थात हा आपल्या विश्लेषणाचा एक भाग झाला, आपण त्याचा दावा करू शकत नाही. संघाच्या पोतडीत आणि भाजपाच्या पोतडीत कुणाचं नाव दडलंय भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी हे आपल्याला दाव्यानिशी अजूनही काही सांगता येत नाही, कारण भाजपच्या आणि संघाच्या राजकारणामध्ये यापूर्वी सुद्धा अनेक चमत्कार झालेले आहेत. मधला एक टप्पा फक्त मी sanjay joshi यांचा तुम्हाला सांगायला विसरून गेलो, जो Modi यांच्याशी अत्यंत संबंधित आहे आणि म्हणूनही त्यांच्या नावाची चर्चा जरी झाली तरी मोदींच्या कॅम्पमध्ये घबराट निर्माण होत असते. मी म्हणालो की Modi 1998 नंतर गुजरातमध्ये आले, सातत्यानं मुख्यमंत्री झाले आणि मग त्याचवेळी भाजपच्या राष्ट्रीय स्तरावरील राजकारणात sanjay joshi यांचा समावेश झाला. वेगवेगळ्या राज्याची त्यांनी जबाबदारी पाहिली. पण 2005 साली एक सीडी कांड झालं होतं, अर्थात ती बनावट सीडी असल्याचं पुढे सिद्ध झालं. त्या सीडीच्या मागे नरेंद्र Modi यांचे समर्थक असल्याचं म्हटलं जातं. कधीतरी कुठल्या तरी दिल्लीच्या पत्रकारांमध्ये किंवा तिथल्या राजकारण्यांमध्ये अडवाणींचं सुद्धा नाव घेतलं जातं, पण स्पष्टपणे त्याबद्दल कोणी बोलत नाही, त्यामुळे आपण काही त्याची पुष्टी करू शकत नाही. पण नाव मात्र चर्चेत असतं, त्यावर गॉसिपिंग होतं. पण या सीडीच्या मागे मोदींच्या समर्थकांचा हात असावा असं म्हटलं जातं, कारण आपण पाहिलं की 2001 ते 2005 मध्ये sanjay joshi राष्ट्रीय सरचिटणीस होते आणि त्या काळात वेगवेगळ्या राज्यांच्या निवडणुकांची, तिथल्या पक्ष संघटनेची जबाबदारीही त्यांच्यावर होती. पण 2005 साली हे सीडी प्रकरण आल्यानंतर त्यांची हकालपट्टी करण्यात आली आणि नंतर काही काळानंतर नितीन गडकरी आणि संघाच्या आग्रहामुळे पुन्हा भाजपमध्ये त्यांचा प्रवेश झाला. एकीकडे नरेंद्र Modi sanjay joshi यांना नेस्तनाबूत करण्यासाठी मैदानात उतरले असताना सुद्धा भाजपमध्ये त्या त्यावेळी काही नेते हे मजबूत होते. संघाचा दबाव भाजपवर चालत होता, संघाच्या म्हणण्याला खूप काही अर्थ होता, संघाच्या इशाऱ्यावर भाजपचे नेते काम करत होते. तो असा काळ असल्यामुळे कितीही विरोध असला तरी सुद्धा sanjay joshi यांना भाजपमध्ये काम करण्यासाठी पुन्हा बोलावण्यात आलं, त्यांना जबाबदारी दिली गेली. हे सगळं करत असताना 2012च्या अलीकडे joshi म्हणजे 2012च्या अलीकडे joshi सक्रिय असताना, प्रभावी असताना, त्यांचा प्रभाव भाजपमध्ये वाढत असताना 2012ला जी काही sanjay joshi यांची गच्छंती झाली नरेंद्र मोदींच्या विरोधामुळे आणि त्याला नितीन गडकरी राष्ट्रीय अध्यक्ष असताना त्यांनी खूप विरोधही केला होता, पण तरी सुद्धा sanjay joshi यांचा पुन्हा भाजपमध्ये काही प्रवेश होऊ शकला नाही आणि आता पुन्हा एकदा राष्ट्रीय अध्यक्ष पदासाठी त्यांच्या नावाची केवळ चर्चा झाली. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट मध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला विनंती आहे की तुम्ही Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब करा आणि या चॅनलचं तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे खूप खूप आभार.